यवला शहरातील टिळक मैदान येथील सीडी पटनी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित यवला या पतसंस्थेचा बारावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला याही पतसंस्थेच्या वर्धापन दिनाला आलेल्या सभासह ठेवीदार खातेदार व हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या याय संस्थापक सूरज पटणी चेअरमन अपूर्व गुजराती व्हाईस चेअरमन सौरभ घोडके संचालक हितेश श्री श्रीमाळ विशाल गुजराती मुश्रीफ शहा गौतम मंडलेच्या पंकज भांबारे मिलन अरोरा हर्षा विजय पटनी रुपाली सचिन पटनी विजय निकाय मॅनेजर मयूर बोरा यांच्यासह कर्मचारी वृंद अल्प बचत प्रतिनिधी उपस्थित होते संस्थापक अध्यक्ष सुरज पटनी यांनी ठेवीदार तसेच खातेदारांचे आभार मानले दोन हजार तेरा साली सीडीपटनी नागरिक सहकारी पतसंस्थेची आम्ही स्थापना केली एक छोट्या पाणी छोट्या जागेत सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेमामुळे संसद एका वर्षात चांगलं यश मिळालं केळींचे आकडे वाढले त्यावेळेस दोन हजार चौदा साली आपले तालुक्याचे बाजू जाते माजी उपमुख्यमंत्री आमदार छगनबाजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते आणि आमदार नरेंद्रभाई बराडे माझी माडा अध्यक्ष माजी आमदार मारुतराव पवारसाहेब ज्येष्ठ नेते मालिक मालिकभेव शिंदे सहकार नेते अंबादासजी बनकर आमचे मोठे बंधू माजी नगराध्यक्ष भाई पटेल यांच्या उपस्थितीमध्ये दोन हजार चौदा साली आम्ही त्या कार्यालयात नवीन कार्यालयात वास्तू उभे पण मोठं केलं के आज बारा वर्ष उलटल्यानंतर एक तप पूर्ण झालं आमचं त्यामुळे यावेळेस वर्धापन दिन सागरकांमध्ये सर्वांचा मानस होता आणि त्याप्रमाणे आम्ही मोठ्या उत्साहात सर्व संचालकांनी मिळून सर्व सभासांनी ठेवीदारांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि वर्धापन दिनाला शुभेच्छा दिल्या आपल्या संस्थेचे जवळजवळ सतरा कोटीच्या ठेवी आहेत सतरा कोटी ठेवींपैकी दहा अकरा कोटींचे कर्ज वाटप आम्ही केलेलं आहे त्या अकरा कोटींपैकी पंचावन्न टक्के हे गोल्ड लोन म्हणजे तारण कर्ज आम्ही करतो व इतरही कर्ज त्या कर्जदाराचा सेव्हिंग रिपोर्ट असेल त्याच्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट असेल सगळी शहानिशा सगळी चौकशी केल्यानंतर अगदी त्याच्यावर व्यवस्थित अभ्यास करून सी एमचा अहवाल घेतल्यानंतरच आम्ही कर्ज वाटप करतो कुठल्याही प्रकारचं बिनकारणी वगैरे कर्ज संस्थेने आजपर्यंत केलं नाही आहे त्यामुळे हो, संस्था अतिशय सुरक्षितरित्या आम्ही ती चालवण्याचा प्रयत्न करतोय आणि ठेवींवर कुठलेही असे आमिष दाखवून किंवा जास्त व्याजदर देऊन कुठल्याही प्रकारचं स्कीम वगैरे संस्था करत नाही साध्या सरळ सोप्या पद्धतीने जे ज्या भावाने आपण डिपॉझिट दित घेतो तर पुढे जर कमी व्याजदराने कर्जदाराला ते पुरवठा झाला तर कर्जदारालाही ते व्याज ते कर्ज फेडणं त्यांना सोपं जातं त्यामुळे एन पी एशोही कमीत कमी ठेवण्यात कमी संस्थेला कायम यश आलेलं आहे भविष्यात संस्था लवकरच क्यू आर कोडद्वारे व्यापाऱ्यांना पैसे स्वीकारण्याचं जी सुविधा आहे येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये त्याचं लवकरच लॉन्चिंग करून येवरेकरांच्या सेवेत संस्थेतर्फे आमच्याकडून प्रदान करण्यात येईल दोन हजार तेरा साली जैन समाजाची पटनी समाजाची एक पतसंस्था समाजाने माझ्यावर जबाबदारी टाकली त्या काळाचे आमचे मित्र श्री विजय वसावी मुश्रीफ शाह आम्ही सर्वांनी मिळून त्यावेळेस संस्थेची स्थापना केली आज म्हणता म्हणता संस्थेला बारा वर्ष पूर्ण होत आहे आज छोट्याशा रोप्याला एक वटवृक्षाचं स्वरूप आजपर्यंतच्या ठेवीदारांनी व सर्व खातेदारांनी सभासदांनी आमच्या सर्व संस्थेवर त्यावेळेस ठेवला त्यामुळे आम्ही खूप पाटकसरीने आणि खूप प्रामाणिकपणे एक आतुलतेने या संस्थेचं काम करतो आणि याला खूप मोठं करायचं किंवा याचा खूप विस्तार खूप विस्तार खूप मोठा करायचा असं कुठलंही धोरण आमच्या लोक नाही जितकं आहे तितक्यात थोडक्यात काम असो पण त्याला व्यवस्थित रित्या चालवायचं एवढंच आमचं एक उद्दिष्ट आहे आणि सदर उद्दिष्टाला येवले तर आम्हाला भरभरून प्रतिसाद आणि आशीर्वाद देतात त्याकरता बाराव्या वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त मी सर्व ठेवीदारांचे सभासदांचे सर्व चेअरमन व्हाईस चेअरमन म्हणजे सर्व संचालक त्यांच्यातर्फे सर्व सभासदांतर्फे सबा एक संस्थापक म्हणून मी त्यांचे आभार